अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्यावर प्रचार रॅलीमध्ये गोळीबार करण्यात आलाय. तर पेन्सिल्व्हेनिया या ठिकाणी दोन अज्ञातांनी त्यांच्यावर गोळीबार केलाय. सुरक्षा रक्षकांनी गोळीबार करणाऱ्यांना जागीच ठार केलाय. या गोळीबारातनं ट्रम्प अगदी थोडक्यात बचावले. या घटनेनंतर ट्रम्प यांच्या उजव्या कानावर आणि चेहऱ्यावर रक्ताचे डाग सुद्धा दिसून आलेत. तर त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आहे. आपण पाहतोय पेन्सिल्व्हेनिया या ठिकाणी दोन अज्ञातांनी त्यांच्यावर गोळीबाराचा हा प्रयत्न केलाय आणि ही तीच दृश्य सध्या आपण पाहू शकतोय. या दृश्यांच्या माध्यमातून प्रचार रॅलीमध्ये ते बोलत होते आणि अचानक त्यांच्याकडे गोळी आली आणि त्यांच्या कानाला आणि गालाला साधारणतः या गोळीनं स्पर्श केलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या कानावर गालावर रक्त पाहायला मिळालं. दुसऱ्या दृश्यामध्ये या हल्लेखोरांना जागीच ठार केल्याचं आपण पाहू शकतो.
Really see something that said, take a look what happened.